एकविसाव्या शतकातील अध्ययन कौशल्य स्वमूल्यांकन चाचणीमध्ये तुमचे स्वागत आहे. एकविसाव्या शतकातील कौशल्यांचे मूल्यांकन करून विकासात्मक दिशा देण्यासाठी ही चाचणी आहे. त्यामुळे तुमचे खरे वर्तन आणि दीर्घकालीन अनुभव यावर आधारित उत्तरे निवडा. सर्वात चांगले किंवा आदर्श उत्तर कोणते हे निवडू नका, तर तुम्हाला खरंच काय लागू होते तेच निवडा. असे केल्यास वस्तुनिष्ठ मूल्यांकन होऊन तुम्हाला योग्य फीडबॅक मिळेल आणि तुम्ही स्वतःमध्ये कोणत्या क्षेत्रात सुधारणा करू शकता हे समजू शकाल. तुमच्या वास्तविक अनुभवावर आधारित उत्तरे द्या. एखादे वेळी आपले वागणे सर्वोत्तम असू शकते, परंतु दीर्घकाळ किंवा जास्तीत जास्त वेळी आपण कसे वागतो ती परिस्थिती निवडणे अपेक्षित आहे. त्यामुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. चुकीच्या उत्तरांची भीती बाळगू नका. ही चाचणी शिकण्यासाठी आहे, तपासण्यासाठी नाही. प्रामाणिक उत्तरे द्या आणि स्वतःच्या विकासासाठी खरी अंतर्दृष्टी मिळवा. खूप खूप शुभेच्छा.